Vidhan Parishad निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची विधान भवनामध्ये बैठक झाली. विजय वडेट्टीवार, अनिल देसाई, अनिल परब, जयंत पाटील, nana patole, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विश्वजित कदम बैठकीला उपस्थित होते आणि महत्त्वाच्या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली जाणून घेऊयात. आपल्या प्रतिनिधी सीमा आडे पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत. सीमा, आपण बघतोय की महाविकास आघाडीची सुद्धा विधान परिषदेच्या निवडणुकीला घेऊन एक महत्त्वाची बैठक पार पडली. काय नेमक्या घडामोडी घडतात?
मी प्रश्न तुमचा ऐकला नाही, काही तुम्ही प्रश्न रिपीट करू?
अगदी सीमा, या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची सुद्धा विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज बैठक पार पडलेली आहे. काय सांगाल त्याबद्दल सविस्तर?
नक्कीच आता महाविकास आघाडी सुद्धा आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीने सुद्धा आपला एक उमेदवार जो आहे तो जास्तीचा दिलेला आहे. मिलिंद नार्वेकर यांच्या नावाची जेव्हा घोषणा झाली तेव्हा uddhav thackeray यांनी एक आत्मविश्वास त्यांनी दाखवलेला होता की आमच्याकडे लोकसभा निवडणूक झाल्यानंतर, लोकसभेची निकाल लागल्यानंतर बरेच समीकरण जी आहेत ती बदललेली आहेत आणि आमच्या संपर्कामध्ये काही लोक आहेत असं त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलेलं होतं. आणि त्याच पार्श्वभूमीवरती या बैठकीला जी आहे ती या बैठकीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये खरं तर.
अगदी सीमा, त्यामुळे आता सगळ्यांचीच रणनीती करताना सगळेच पक्ष रणनीती आखताना पाहायला मिळतात. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.